पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
आज मी बोलणार आहे भीतीला सामोरं जाण्याविषयी आणि स्वातंत्र्य शोधण्याविषयी. नवल वाटतं की भीती ही लोकांना लुटत असते, लोकांच्या आयुष्यात ती छळवाद आणते. बघा, भय हे मुख्य साधन आहे जे सैतान वापरतो प्रगती करणाऱ्या माणसांना रोखण्यासाठी. कधीच घाबरू नये याविषयी माझ्याकडे संदेश नाहीये, पण त्या भीतीचा सामना करायला मी शिकवेन आणि तिच्या नियंत्रणाखाली न जाणंही. तुम्ही जितकं सामोरं जाल तितका सैतान तुम्हाला कमी छळेल. विश्वासानेच भयावर मात करता येते हे लक्षात घ्या. आपला विश्वास असेल तर आपण देवाकडून ग्रहण करू आणि आपल्याला भीती वाटत असेल तर आपण सैतानाकडून ग्रहण करू. भयापासून मुक्ती म्हणजेच त्याला आपल्यावर नियंत्रण करू न देणं. आपण शारीरिक किंवा भावनिक भयाचं लक्षण अनुभवू शकतो, पण त्याच्या दडपणात येण्यास आपण नकार नक्कीच देऊ शकतो. आपण परमेश्वराचं आज्ञापालन करायला हवं आणि तो आपल्या सोबत आहे हे लक्षात ठेवायला हवं. आपण भीतीचा सामना करायला हवा, म्हणजेच भीती वाटत असूनही प्रगती करत राहायला हवी. भीती वाटत असतानाही आपण ते करायला शिकू शकतो. साधारण 20पेक्षा अधिक वर्ष झाली परमेश्वराने मला दिलेली ही मोठी समज आणि साक्षात्कार आहे. जोपर्यंत मला भीती वाटत होती मी भित्री होते आणि भीती वाटू नये असंच मला वाटत होतं. मग मी शिकले की भीती ही समोर येतच राहणार आहे आणि या एकाच मार्गाने सैतान आपली प्रगतीची वाट रोखतो. आपण सतत भीती वाटत जगू शकत नाही. आपण जितकं त्याच्या अधीन होऊ तितकं त्याचं आपल्यावर नियंत्रण असेल. काहींच्या आयुष्यात तुम्हाला अधू करणारी भीती असेल, विचित्र विचित्र भीती, असाधारण भीती. तुमचं असंही काही भय असेल जे इतरांना सांगायलाही तुम्हाला लाज वाटत असेल. अभ्यास केल्यावर असं लक्षात येतं की लोकांना वाटणाऱ्या भीतीच्या प्रकारांची यादी केली तर त्याने पानोपानं भरतील. तुम्ही जितकं भयाला सामोरं जाल तितकं तुम्हाला हवं ते तुम्हाला करावंसं वाटेल, ते तुम्ही करत राहाल जे करायलाच हवं. मग भीती वाटो किंवा न वाटो, त्याने तुमची भीती कमकुवत कमकुवत होत जाईल. आज तुम्ही हे लक्षात घ्यावं असं मला वाटतं की केवळ प्रार्थनेनं भय जाणार नाही.
तर त्या भयाचा सामना तुम्ही करायला हवा आणि भीत भीत एखादी गोष्ट करायला शिकायला हवी. फिअर, FEAR, म्हणजेच फॉल्स एव्हिडन्स अपिअरिंग रिअल. म्हणजे ज्या गोष्टी घडणार नाहीयेत त्या घडतील अशी भीती तुम्हाला वाटू लागते. आणि मला कळतं की तुमच्या जीवनासाठी तुम्हाला भीती वाटू शकते, पण अनेक गोष्टी ज्यांची आपल्याला भीती वाटत असते त्या घडतच नाहीत आणि जरी घडल्या तरी त्या गोष्टींपेक्षा आपला अधिक छळ या भीतीने होतो की जर हे घडलं तर. भीतीदायक विचारांपासून तुम्ही जाणीवपूर्वक दूर राहा, कारण ते भीतीच्या खूप जवळ असतं. म्हणजे जणू काही भीतीच असते ती. आपण कित्येकदा म्हणतो, मला तिकडे जायला भीती वाटतेय, मला ट्रॅफिकमध्ये ड्रायव्हिंग करायला भीती वाटते. कित्येकांच्या मनात असा विचार आला असेल की आता ही सभा संपल्यावर घरी परतताना ड्रायव्हिंगची भीती वाटतेय. इकडे मिळालेल्या आनंदाला लुटण्याची संधी तुम्ही सैतानाला दिलेली आहे, कारण आधीच तुम्ही मनात ठरवले की तुम्हाला भीती वाटणार आहे. पण परमेश्वराने तुम्हाला इथे यासाठी आणलं नाही की तुम्हाला परत जाताना भीती वाटावी, तर त्याने तुम्हाला यासाठी आणलं की तुम्ही घरी एका वेगळ्या प्रवृत्तीने जावं. तो तुम्हाला घरी पाठवू इच्छितो धैर्याने परिपूर्ण, विश्वासाने भरून, त्याच गोष्टींची भीती बाळगत नाही ज्यांच्यासोबत तुम्ही घर सोडलं. आणि आज मी तुम्हाला 7 प्रकारच्या भयाविषयी शिकवणार आहे. काहींना इतरांपेक्षा समजायला जरा वेळ लागेल, काहींना ते माहितीच असेल, पण तुम्ही असं समजा की ही तुमच्यासाठी रिव्हिजन आहे. काही जणांसाठी काही भयप्रकार हे विलक्षण असतील, असे भयप्रकार ज्यांचा आपण विचारही केला नसेल कधी. पण सर्वप्रथम मला बोलायचंय ते दुःखाच्या आणि परीक्षेच्या यातनेच्या भयाविषयी. बघा, दुःख, परीक्षा, यातनेला घाबरू नका, कारण मी खात्रीने सांगते तसंही ते तुमच्या आयुष्यात असणारच. माझी एक मैत्रीण होती जी जवळजवळ 40शीतली होती आणि ती प्रथमच गरोदर राहिली आणि तिला डिलिव्हरीची अतिशय भीती भीती वाटायला लागली. ती म्हणाली की मला भीती वाटते की त्या यातना मी सहन करू शकेन की नाही. मी म्हटलं आपण त्याचं निवारण करूया ना. मी म्हटलं घाबरायची गरज नाही, कारण यातना तर होणारच आहेत. शेकडो बायकांच्या बाबतीत हे झालेलं आहे, त्या अजूनही जिवंत आहेत. एखाद्या होणाऱ्या गोष्टीची किंवा घडणाऱ्या गोष्टीची भीती आपल्याला वाटताच कामा नये, कारण तशी ती आपल्याला वाटली तर त्याने आपल्या वेदना या वाढत जाणार आहेत, हे लक्षात घ्या तुम्ही. बघा, तुमच्या शरीरात न टळणाऱ्या वेदना ह्या असतातच. माझ्या डॉक्टरनी मला सांगितलं होतं जेव्हा 1.5 वर्षांपूर्वी माझ्या पाठीला लागलं होतं आणि तेव्हापासूनच मी ही खुर्ची वापरायला सुरुवात केली आणि मी ठरवलं की मला ती आवडते. माझ्या मते मी जास्त म्हातारी नाहीये, फक्त अधूनमधून मी थोडीशी बसते.
एक सांगू का, वय वाढल्यावर तुम्ही अधिक धीट होता. तुम्ही कुणावरही छाप पाडण्याचा प्रयत्न करत नाही आणि तुम्ही हवं ते करायला मुक्त असता. आणि एक सांगू का, तर माझे डॉक्टर म्हणाले की उगाचच अधिक टेन्शन घेऊन अति काळजी घ्यायची गरज नाहीये. तुमची मान दुखत असताना तुम्ही असे स्टिफ होता. बघा, जितके अधिक आपण वेदनेला घाबरतो ना, तितकी अधिक ती वेदना येते. आणि जीवनाच्या कुठल्याही क्षेत्रात हे असंच आहे. डिलिव्हरीच्या वेळेला तुम्हाला काय सांगतात? श्वास घ्या, शांत राहा, श्वास घ्या, शांत राहा. आज मी हेच तुम्हाला सांगू इच्छिते की तुम्हाला जरी कशाचीही भीती वाटली ना, तरी ती वाटत राहिली तर त्याने अधिक वाईट होणार आहे. तुम्हाला माहिती आहे ना, त्यातून तुम्हाला पार जावं लागणार आहे. मग त्याची भीती वाटून घेण्याचा काहीच उपयोग नाही. तुम्ही हेच म्हणायला हवं की देवा, वेळ आली आहे, माझ्यावर दया कर आणि जे करायचंय ते मी करीन ख्रिस्ताद्वारे, जो मला सक्षम करतो, मला बळ देतो. बघा, आयुष्य सोपं नाहीये, आपण सगळेच हे जाणतो. पण कठीण गोष्टी चेहऱ्यावर स्मितहास्य आणि मनात आनंद ठेवून करण्यास परमेश्वराने आपल्याला पवित्र आत्म्याच्या दैवी सामर्थ्याने सुसज्ज केलेलं आहे. कठीणाई करता पवित्र आत्म्याने आपल्याला अभिषिक्त केलेलं आहे. आमेन. ऐकलत का? कठीणाई करता पवित्र आत्म्याने आपल्याला अभिषिक्त केलेलं आहे. आपल्यासाठी सगळं सोपं नसेल. आपण मनाने दुर्बळ नाही आहोत. आपण पवित्र आत्म्याच्या योद्ध्यांनी भरलेले आहोत. आपल्या जीवनात महान कार्य करण्याची क्षमता आपल्यात देवाच्या सामर्थ्याने येते. देव आज सकाळी माझ्याशी काही बोलत होता आपल्या देशाबद्दल आणि त्याच्या इतिहासाबद्दल, की कशा देवाने काही गोष्टी घडवून आणल्या आपल्या देशाच्या सुरुवातीच्या दिवसांबद्दल, की त्या दिवसात देवाने कशा अद्भुत अशा गोष्टी घडवून आणल्या, कारण तेव्हाचे लोक हे परमेश्वराच्या वचनावर अवलंबून होते आणि इव्हन आपले कायदेसुद्धा देववचनावर आधारित असे होते. म्हणूनच देव असं म्हणाला की इतिहासातून जर देवाचं वचन काढून घेतलं, जे आज होतंय, इतिहासाची बहुतांश पुस्तकं त्यातून परमेश्वर काढून घेतला गेलाय आणि म्हणून उरतं ते केवळ सर्वसाधारण. बघा, परमेश्वराशिवाय आपण साधारण असतो, इतरांपेक्षा अधिक आपण काही करूच शकत नाही. पण जर आपल्यात काही अलौकिक असेल, आपलं जीवन अद्भुत बनू शकेल आणि आपण दैवी गोष्टी त्याद्वारे करू शकू. आणि म्हणूनच मी आज तुम्हाला प्रोत्साहित करते की तुम्ही घाबरू नका. तुम्हाला भीती वाटेल पण घाबरून जाऊ नका. भीती जगणं आणि भीती वाटणं यात नक्कीच फरक आहे. तुम्ही लटपटणाऱ्या पायांनी पुढे जाऊ शकता, कोरड्या मुखाने धडधडणाऱ्या हृदयाने म्हणू शकता की परमेश्वर माझ्या सोबत आहे, तो मला कधीही सोडणार नाही, टाकणार नाही आणि मी जे करण्याची गरज आहे ते सगळं मी करेन. मी घाबरणार नाही, नक्कीच नाही. मग माणूस माझं काय वाकडं करू शकेल? तुमच्या आयुष्यासाठी तुम्ही विचार कराल असं?
धन्यवाद. म्हणूनच तुम्ही त्रासाला घाबरता कामा नये. तुम्ही घाबरता कामा नये, कारण त्रास होणारच आहे, समस्या येणार आहेत. मग तुम्ही म्हणाल हे काय प्रोत्साहन नव्हे, पण हे सत्य आहे. तुम्हाला खोटं सांगून काही उपयोग नाहीये. मी असं सांगणं हा मूर्खपणा ठरेल की बघा, जर तुम्ही विश्वासाची प्रॅक्टिस केली ना तर तुम्ही सैतानाला लांब ठेवू शकता, तो तुमच्या जीवनात कधीच समस्या आणू शकत नाही. हा मूर्खपणा आहे. मला वाटतं अशाच शिकवणीमुळे लोक विश्वास ठेवणं सोडून देतात. त्यांचं तारण होतं, बघा येशू तुमच्या जीवनात सगळं सुरळीत करणार आहे. बहुधा तसं होईलही, पण तुमच्या अपेक्षेपेक्षा त्याला थोडा अधिक वेळही लागू शकतो. त्याची इच्छा असते की आपण त्याच्यासोबत कठीण गोष्टीही करायला शिकायला हव्यात आनंदी राहण्यासाठी. मार्क अध्याय 4 वचन 35. त्याच दिवशी संध्याकाळ झाल्यावर तो त्यांना म्हणाला, आपण पलीकडे जाऊया. <laughs> आता जेव्हा येशू म्हणतो आपण पलीकडे जाऊया, म्हणजे तुम्ही पलीकडे जाल याची खात्री असते. हे सोपं आहे. तर पुढे काय झालं ते पाहूया. तेव्हा लोकसमुदायाला सोडल्यावर तो मचव्यात होता, तसाच ते त्याला घेऊन गेले. दुसरेही मचवे त्याच्याबरोबर होते. नंतर मोठे वादळ झाले, हरिकेनसारखे वादळ, व लाटा मचव्यावर अशा आदळत होत्या की तो पाण्याने भरू लागला. येशूने म्हटले आपण पलीकडे जाऊया, आणि पुढे काय झालं तर वादळ आलं. तो तर वरामावर उशास घेऊन झोपी गेला होता. तो झोपला होता. तुम्हाला वाटलंय का कधी आयुष्यात असं की येशू झोपलाय? झोपलाय येशू? तेव्हा ते त्याला जागे करून म्हणाले, गुरुजी आपण बुडत आहोत तरी आपल्याला काहीच वाटत नाही काय? तेव्हा त्याने उठून वाऱ्याला धमकाविले आणि समुद्राला म्हटले, उगा रहा, शांत हो. आणि समुद्राला म्हटले, उगा रहा, शांत हो. मग वारा पडला व अगदी निवांत झाले, अगदी निवांत. आता या वचनातूनच मला सांगायचंय की येशू जर चिडला असता ना तर त्याने त्या वादळाला शांत नसतं केलं. तुमच्यात शांती नसेल तर तुम्हाला ती प्राप्त होणार नाही. आपण काय करतो बऱ्याचदा, एखादी अस्वस्थ करणारी परिस्थिती उद्भवली की आपण त्या परिस्थितीला आपल्याला अस्वस्थ करू देतो आणि ही अस्वस्थता ती परिस्थिती आणखीनच बिघडवत राहते. आपण आपली समस्या वाढवतो, ती बिकट करतो. पण जेव्हा तुम्ही शांत राहता, तुमचं काय करावं हे सैतानाला कळतच नाही. तो जणू काही हतबल होऊन जातो आणि जेव्हा तो जमेल त्याने तुमच्यावर वार करतो, पण तुम्ही तुमची वाटचाल शांततेतच ठेवता आणि तुम्ही प्रीतीत वाटचाल करत राहता, परमेश्वराची स्तुती करत.
बघा, सोप्या पद्धतीने आध्यात्मिक लढा कसा लढायचा हे मी सांगते, तेही जीवनाचा आनंद लुटत असताना. वचन 40 पहा. नंतर तो त्यांना म्हणाला, तुम्ही इतके भित्रे कसे? तुम्हाला विश्वास कसा नाही? दृढ असा विश्वास. काही भाषांतरात म्हटलंय त्याने त्यांना दोष दिला त्यांच्या भीतीसाठी. एका गोष्टीची खात्री बाळगा, वादळ नसताना आपण जसे वागतो तसंच वादळ असतानाही वागावं. वादळ नसताना आपण जसे वागतो तसंच वादळातही आपण वागायला हवं. विजेत्याहून अधिक म्हणजे काय? याचा अर्थ असा आहे, कुठलीही समस्या येण्याआधीच विजयी होण्याची खात्री असणं. म्हणूनच जेव्हा कुठली समस्या येते ना, तेव्हा तुम्ही अस्वस्थ होऊ नका, तर इतकंच इतकंच म्हणा की मी विजयी होणार आहे हे मला माहिती आहे. मला यातून पार जावं लागेल, पण देव माझ्यासोबत आहे. मला हे आवडत नाही, मला याचा त्रास होतोय, पण मी हे करणार आहे. मी जे करणं गरजेचं आहे ते मी करणार. त्याला माझा आनंद लुटू देणार नाही, शांती लुटू देणार नाही, माझा दिवस खराब करू देणार नाही. मी जे करायचंय ते मी करीन येशूच्या नावाने. आमेन. एक सांगू, तुमच्यासारख्याच माझ्याही आयुष्यात गोष्टी घडतात. माझ्यावर माझ्या विधवा मावशीची जबाबदारी आहे, जिला मुलं नाही आहेत. माझ्या आईची सुद्धा जबाबदारी आहे. माझी आई 87 आहे, मावशी 84 आहे. त्या दोघींनाही मदतीची गरज असते. खरं तर माझी आई आणि माझी मावशी दोघींनाही मदतीची गरज आहे. आजच तिची तब्येत बिघडली होती. तिला सकाळी दवाखान्यात नेण्यात आलं होतं. तिच्या हृदयाचे ठोके बरोबर नव्हते आणि मग तिला झोपवण्यात आलं आणि तिच्या हृदयावर उपचार करून ते सुरळीत करण्यात आलं. यात माझ्या मुली मला खूप मदत करतायत. त्यांना दोघींना मिळून 6 मुलं आहेत आणि जेव्हा तुम्हाला मुलं असतात तेव्हा तुम्ही स्वतःही खूप बिझी असता. आणि बघा, माझ्या प्रवासामुळे मी खूपच व्यस्त आहे आणि त्यांच्याशिवाय मी हे करू शकले नसते. आणि त्या खरं तर खूप बिझी आहेत, कारण इतक्या गोष्टी घडतायत, डॉक्टरांच्या अपॉइंटमेंट्स आणि हे आणि ते पुष्कळ काही. आणि मग तिला एका नर्सिंग होम सेंटरमध्ये हलवलं आणि ते फोन करून सांगतायत तिला हॉस्पिटलमध्ये आम्ही नेतोय आणि मग मी शहरात नाही म्हणून कोणीतरी जायला हवं म्हणून मी माझ्या मुलीला फोन केला आणि म्हटलं की मला हे आवडत नाही आहे सांगायला खरं तर, पण मला नर्सिंग होममधनं कॉल आलाय आत्ता आणि ते आजीला दवाखान्यात नेत आहेत आणि तिला त्रास होतोय. आणि माझी मुलगी म्हणाली की ठीक आहे, मी सगळं सांभाळते. मी तिला म्हटलं मला खरंच वाईट वाटतंय मी तुला हे सांगतेय. तर ती म्हणाली, आई काहीही हरकत नाही, हा आयुष्याचा एक भाग आहे. मला तिचा इतका गर्व वाटतोय. मनात विचार आला की देवा, मी तिच्या वयाची असताना इतकी समजूतदारपणे वागले असते तर तिला माझ्यापेक्षा चांगली शिकवण मिळाली याचा मला आनंद वाटतो. आज आम्ही पुन्हा बोललो त्यावर ती म्हणाली, अगं पण ते करायलाच हवं होतं ना. ती म्हणाली, जे करायचंच आहे त्याबद्दल अस्वस्थ होऊन काय उपयोग आहे. आणि एक सांगू, हे तुम्ही आज समजूनच घ्या, जे करायचंच आहे त्याबद्दल अस्वस्थ होऊन उपयोग नाही, कारण अस्वस्थ होऊन ती गोष्ट बदलणार नाहीये, उलट ती गोष्ट तुम्हाला अधिक दयनीय करेल.
माझ्याकडे एक छोटंसं विधान आहे जे मी तुम्हाला आज सांगणार आहे, जे मी माझ्या नोट्सवर लिहूनच ठेवलंय. सोपं आहे, सामोरे जा, भिवू नका. सामोरे जा, भिवू नका. पहिले करिंथ अध्याय 16 वचन 9, पौल म्हणाला, कारण मोठे व कार्य साधण्याजोगे द्वार माझ्यासाठी उघडले आहे आणि विरोध करणारे पुष्कळच आहेत. मी म्हणते नवीन पातळी म्हणजे नवा सैतान. तुम्ही कामावर पदोन्नतीसाठी प्रार्थना कराल, पण मी एक सांगू का, मग तुम्ही सुपरवायझर बना किंवा बॉस, त्याचा अर्थ एकच होतो, अधिक लोकांना तुम्ही आवडणार नाही. मी नकारात्मक होत नाहीये, पण हेच सत्य आहे. तुम्हाला वाटेल मी सगळ्यांना आवडत असणार, पण तसं नाहीये हो. केवळ तुम्ही तसं करता म्हणजे इतर सगळे तसं करतातच असं नाही. जितक्या जास्त लोकांना मी शिकवते तितकेच लोक मी न आवडणारेही असतातच. बघा, तुम्ही आयुष्यात निवड करायला हवी की तुम्ही सकारात्मक आणि चांगल्या गोष्टींकडेच लक्ष केंद्रित कराल. तक्रार करणाऱ्या लोकांना तक्रार करू द्या, त्याने स्वतःला अस्वस्थ करून घेऊ नका तुम्ही, नाहीतर मग तुमचं लक्ष भरकटेल आणि आयुष्यात जे करायचंय ते तुम्हाला करता येणार नाही. तुम्ही परमेश्वराला ओळखायला हवं आणि त्याच्यात तुम्ही कोण आहात हे तुम्हाला ठाऊक असायला हवं. तो तुमच्यावर प्रीती करतो हे तुम्हाला जाणवायला हवं. तुमच्या मुक्तीसाठी त्याच्याकडे एक योजना आहे हे तुम्ही ओळखा. म्हणजे त्याच्याकडे तुमच्या मुक्तीची योजना आधीच तयार आहे आणि बायबल म्हणतं तेच आपण म्हणायला हवं, मी हे युद्ध लढण्याची गरज नाही, युद्ध माझं नाही, परमेश्वराचं आहे. मी शांतीत आणि आनंदात राहीन आणि जर तो मला काही करायला सांगेल तर ते मी करीन, पण मी त्याच्या छावणीत प्रवेश करीन आणि माझ्या शत्रूंना माझ्या पायाचं आसन बनवण्याची मी वाट पाहीन. माझी इच्छा आहे आज तुम्ही एक निर्णय घ्यावा, जरी या भूमीवर तुमचा शेवटचा दिवस असला तरी तुम्ही त्याचा आनंद लुटाल. सैतानाला तुम्हाला भयाने छळू देऊ नका. दुसरी भीती, आपल्याला जे हवंय ते न मिळण्याची भीती. बघा, जेव्हा तुम्ही लोकांना नकारात्मक सांगता, तुम्ही खरंच लोकांचे चेहरे पाहायला हवेत. जेव्हा मी त्यांना सांगते तुम्ही परमेश्वराकडे काही मागितलं आणि त्याने ते दिलं नाही, तुम्हाला हवं ते मिळालं नाही तर काय, कोणीही टाळ्या वाजवत नाही. मी एकदाही कुणालाही टाळ्या वाजवताना पाहिलं नाही. असं वाटतं जणू हा संदेश लोकप्रिय नाही, पण सत्य हेच आहे. आणि मी तुम्हाला सांगू इच्छिते, तुमच्यापैकी प्रत्येकाला हवं ते मिळेल असं नाही. काही जण चुकीची प्रार्थना करताय, काही जण चुकीच्या हेतूने प्रार्थना करताय, काही जण तुमच्यासाठी नुकसानदायक प्रार्थना करत आहात आणि तुम्हाला हे ठाऊक नाहीये. सगळ्यांना सगळं मिळेल असं नसतं. आणि जर तुमचं परमेश्वरावर खरोखर प्रेम आहे तर त्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवा.
म्हणजे कधी कधी एखादी गोष्ट आपल्याला खूप हवी असते, पण ती अधिकच भीती दाखवते आणि ती बहुधा आपल्याला मिळणार नाही असं वाटतं. पण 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 माझं लग्न झालं नाही तर काय? मग कदाचित तुमचं लग्न होणारच नाही. पण नाही झालं तरी काय हरकत आहे सांगा ना. तुम्हाला जे करायचंय ते करण्यासाठी तुम्हाला कुणाच्या परवानगीची गरज नसेल. बघा, माझं लग्न झालंय, लग्नात नक्कीच काही वाईट नाहीये, पण मी इतकंच म्हणते की तुम्ही कुठल्याही परिस्थितीत सुखी राहू शकता. पण असं झालं तर, तसं झालं तर, मला नाही वाटत मला हे सहन होईल, हे फारच झालंय, मला आणखी एकही दिवस हे सहन होणार नाही आता. अद्भुत असं काही. <laughs> चला आता तुमच्या आयुष्याला अद्भुत जोडा आणि तुम्हाला जे करायचंय ते करता येईल असा विश्वास ठेवा. तुमच्याकडे असायलाच हवं असं नाही. सुखी होण्यासाठी तुमचं लग्न हे झालंच पाहिजे असं नाही. सुखी होण्यासाठी तुम्हाला मुलं झाली पाहिजेत असं नाही. सुखी होण्यासाठी तुमची पदोन्नती झाली पाहिजे असं नाही. सुख हे तुमच्यात वसतं. ऐका, मी म्हटलं सुख हे तुमच्यात वसतं. मला हवं ते मिळणार नाही याची मला भीती वाटते. माहितीये, जोवर तुम्ही येशूने केलेली प्रार्थना करत नाही, प्रभू जमल्यास हा प्याला माझ्यापासून काढून घे, परंतु माझी नव्हे तर तुझी इच्छा पूर्ण हो, तुम्हाला हवं ते न मिळण्याची भीती सदैव तुमच्यात असणार आहे. बघा, खरं तर आपल्याला हव्या असलेल्या गोष्टीसाठी आपण अति प्रार्थना करतो. आपण खरं तर अशी प्रार्थना करायला हवी, देवा तुला जे हवं तेच मला हवं, तुला हवंय तेच मला हवंय प्रभू. मी तुझ्यात आनंद मानीन आणि योग्य त्याच माझ्या इच्छा तू पूर्ण कर, तू योग्यच देशील यावर माझा विश्वास आहे. आणि जेव्हा मी वचनात काही स्पष्टपणे पाहते, मी धीटपणे त्यासाठी प्रार्थना करू शकते. पण जर याचा उल्लेख इथे नसेल, मी प्रार्थना करीन, देवा मी अमुक प्रार्थना करते आणि मला वाटतं मला याची गरज आहे, पण अयोग्य असल्यास मला ते देऊ नकोस, कारण माझ्या आयुष्यात काही अयोग्य गोष्टी होत्या. विश्वास ठेवा, तुम्हाला त्या नको असतात, बरोबर ना? तुमच्यापैकी किती जणांनी दैहिक गोष्टीत अडकून अयोग्य मार्गाने तुमच्यासाठी अयोग्य गोष्टी मिळवल्यात सांगा मला. आणि मग तुम्हाला वाईट वाटलं, खूपच वाईट वाटलं, खूप वाईट वाटलं. परमेश्वर तुम्हाला योग्य ते देणार आहे आणि तो ते तुम्हाला योग्य वेळी आणि योग्य पद्धतीने देणार आहे. आपण त्याच्यावर विश्वास ठेवायला हवा. आपल्या इच्छेनुसार होणार नाही याची भीती वाटता कामा नये. तुम्ही घाबरता कामा नये. तुम्ही सामना करू शकता. तुमच्या इच्छेप्रमाणे होणार नाही. इथे बसलेल्या प्रत्येकाला त्याच्या इच्छेप्रमाणे मिळेल असं नाही होणार. बघा बघा, मी म्हटलं होतं कुणीही टाळ्या वाजवणार नाही. बघा, तुम्हाला इतक्या आधी सांगूनही तुम्ही टाळ्या नाहीच वाजवल्या शेवटी. सगळे नुसते असे बघतच बसले फक्त. खरंच?
आपण मजेशीर आहोत, नाही का? आपण खूप गमतीदार आहोत. ओह, हा दे, हे मिळायला हवं, ते मिळायला हवं, ओ हो हो, ते मिळायला हवं. परमेश्वर आपल्याला नेहमी हवं तेच देतो असं नाही, पण आपल्या भलाईसाठी असलेलं तो निश्चितच देतो, हे लक्षात घ्या तुम्ही. केवळ एखादी गोष्ट सध्या योग्य वाटत नाही याचा अर्थ असा नाही की ती तुमच्यासाठी योग्य नसेल. मला वाटतं आपली इच्छा पूर्ण करण्याचे आपण कधीकधी व्यसनी बनतो. माझ्या जीवनातली कित्येक वर्ष मी आनंदी राहू शकत नव्हते, कारण माझ्या इच्छेप्रमाणे होत नव्हतं. माझ्या इच्छेप्रमाणे होण्याचं व्यसन लागलं होतं मला. म्हणजे माझ्या इच्छेप्रमाणे झालं नाही, मी ताबडतोब स्वतःवर दया करायचे. स्वदया. मी काय म्हणते ते कळतंय का तुम्हाला? मी जर सगळ्यांना हाताळू शकले नाही तर, त्यांच्यावर नियंत्रण करू शकले नाही तर मला सहनच व्हायचं नाही ते. मला तर याचा कंटाळा आलाय. मी याला यो-यो ख्रिस्तीपणा म्हणते. मी संपूर्णपणे परिस्थितीने नियंत्रित व्हायचे. संपूर्णपणे परिस्थितीने नियंत्रित. मला हवं ते मिळालं तर मी खुश, नाही तर दुःखी. आणि बघा, त्याचा मला कंटाळा आला. त्याचा जर फारच त्रास होऊ लागला तर तुम्ही तुमच्या जीवनात परिवर्तन आणा. म्हणा, मी आता असं जगणार नाही. मी माझ्या परिस्थितीची जबाबदारी परमेश्वरावर सोपवते. मी स्वतःपेक्षा त्याच्यावर अधिक विश्वास ठेवते. माझे मार्ग तुझ्या मार्गापेक्षा उच्च आहेत. माझे विचार तुझ्या विचारांपेक्षा उच्च आहेत. परमेश्वराला तुमच्या जीवनात परमेश्वरच राहू द्या. आपल्याला हवं ते मिळवण्याच्या प्रयत्नात आपण स्वतःचं जीवन दयनीय करतो, पण आपल्याला हवं त्या इच्छेपेक्षा अधिक आपण परमेश्वराची इच्छा ग्रहण केली तर आपली शांती आणि आनंद कित्येक पटीने वाढेल. आपल्या इच्छेप्रमाणे होईल की नाही याला भिवून उपयोग नाही. सत्य हे आहे, प्रत्येक वेळी तुमची इच्छा पूर्ण होणार नाही. म्हणूनच वास्तवाचा आनंद लुटा. या हो, आता तुम्हाला समजलंय. ठीक आहे. आता मी टीव्हीवरून बघणाऱ्या प्रेक्षकांना काही सांगू इच्छिते. तुमचीही इच्छा दरवेळीच पूर्ण होईल असं नाही. मी फक्त या सभागृहात उपस्थित असलेल्यांशी बोलत नाहीये, मी तुमच्याशी सुद्धा बोलतेय. म्हणून अयोग्य ते करून तुमच्या इच्छेनुसार देवाकडून मिळवण्याचा प्रयत्न थांबवा. येशूसारखं म्हणायला शिका, पित्या माझी नव्हे तर तुझी इच्छा पूर्ण हो. आमेन. तिसरी भीती, परिपूर्ण नसण्याची भीती. बघा, याच्यावर तुम्ही सहजरित्या मात करू शकता, कारण तुम्ही घाबरण्याची गरज नाही. तुम्ही परिपूर्ण असूच शकत नाही किंवा कोणीही परिपूर्ण असा तुम्हाला या पृथ्वीवर कधीही मिळू शकत नाही, हे लक्षात घ्या. परिपूर्ण हे अस्तित्वातच नाही. परिपूर्ण चर्च नसतं, परिपूर्ण नोकरी नसते, परिपूर्ण जोडीदार नसतो, परिपूर्ण मुलं नसतात. परिपूर्ण हे असं काहीही नसतं या जगात, हे आधी समजून घ्या.
म्हणूनच अपरिपूर्णतेतच समाधानी राहायला शिका. खरं तर भयाने तुमच्या जीवनावर मुळीच राज्य करता कामा नये. तुम्ही त्याचा सामना करू शकता आणि जिंकू शकता आणि तुम्ही ते करायला हवं जे करून तुम्ही ख्रिस्तात मुक्ती मिळवू शकता. तुम्ही ते करायला हवं जरी भीत भीत करावंसं वाटलं तरीही. परमेश्वराकडून मिळणारं वरदान आहे, पण हा विश्वास आपल्याला मुक्त करता आला पाहिजे. आणि नेमकं ते कसं करावं ते तुम्हाला शिकवेल हे पुस्तक आणि माझी ही शिकवण.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.